नमस्कार, मी DHANRAJ गजाननराव YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण चार अंकी संख्येची हातच्याची वजाबाकी नाणी व नोटांच्या मदतीने कशा पद्धतीने करायची ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचं आहे. आज आपण 1000मधून 999 नाणी व नोटांच्या मदतीने कसे वजा करायचे ते बघूया. बघा, आता आपल्याला 1000मधून 999 काढायचे आहे, म्हणजेच कमी करायचे आहे, वजा करायचे आहे किंवा पैशाच्या रूपात म्हटलं तर आपल्याला द्यायचे आहे. चला तर आपण आता इथे नोटा ठेवून घेऊया. बघा, हजारच्या घरामध्ये मी 1000ची नोट ठेवत आहे. शतकाच्या घरामध्ये काहीच नाही आहे, म्हणजे 0 आहे. दशकाच्या घरात सुद्धा 0 आहे व एककाच्या घरात सुद्धा 0 आहे. बघा, या 1000मधून आपल्याला आता 999 रुपये वजा करायचे आहे. सर्वप्रथम एककापासून सुरुवात करूया. बघा, एककाच्या घरामध्ये इथे 0 आहे, आपल्याकडे 0 रुपये आहे, परंतु आपल्याला 9 रुपये द्यायचे आहे, तर ते आपण देऊ शकणार नाही. म्हणून आपण काय करायचं, दशकाकडून एक हातचा उसना घ्यायचा, परंतु दशकाकडे सुद्धा 0च आहे, त्याच्याकडे सुद्धा काहीच नाही आहे. म्हणून दशक हा शतकाकडे जाणार, शतकाकडे सुद्धा तीच स्थिती आहे, शतकामध्ये सुद्धा 0 आहे, म्हणून शतक हा हजाराकडे जाणार. हजाराकडे 1000ची नोट आहे. आता त्या 1000च्या नोटेचे आपण सुटे करूया, म्हणजे शतकामध्ये रूपांतर करूया. आता 1000 रुपये म्हणजे 10 शतक. बघा, एका हजाराचे आपण 10 शतकामध्ये रूपांतर केलेले आहे. आता काय करेल, शतक हा एक शतक दशकला देणार. बघा, इथल्या एका शतकाचे आपण दशकामध्ये रूपांतर करूया. बघा, आता इथे 10 शतक होते, 10 शतकापैकी एका शतकाचे आपण 10 दशकामध्ये रूपांतर केले, तर इथे एकूण आता 9 शतक राहिलेले आहे आणि इथे झालेले आहे एकूण 10 दशक. चला तर आता याच्यातला एक दशक आपण या एककाला देऊया, म्हणजे एका दशकाचे एककामध्ये रूपांतर करूया. बघा, आपल्याकडे 10 दशक होते, आता आपल्याकडे एकूण 9 दशक राहिलेले आहे व इथल्या एका दशकाचे आपण 10 एककामध्ये रूपांतर केलेले आहे. आता आपण वजाबाकी करू शकतो. आपल्याकडे एकूण 10 एकक आहे व आपल्याला 9 एकक द्यायचे आहे. चला तर आपण आता हे 9 एकक देऊया. बघा, 9 एकक दिल्याबरोबर आपल्याकडे उरलेला आहे फक्त 1 एकक. चला तर आपण आता दशकाची वजाबाकी करूया. दशकामध्ये आपल्याकडे 9 दशक आहे व आपल्याला 9 दशक द्यायचे आहे. चला तर आपण आता 9 दशक देऊया. बघा, इथले 9 दशक दिले तर आपल्याकडे आता किती दशक राहिलेले आहे? 0 दशक राहिलेलं आहे. चला तर आपण आता शतकाची वजाबाकी करूया. आपल्याकडे 9 शतक आहे व 9 शतक द्यायचे आहे किंवा कमी करायचे आहे, वजा करायचे आहे. चला तर आपण आता 9 शतकामधून 9 शतक कमी करूया. बघा, कमी केल्यावर आपल्याकडे फक्त उरतात ते 0 शतक आणि हजाराच्या घरात सुद्धा आपल्याकडे आता 0 आहे. चला तर आपण आता बघूया, 1000 मधून आपण 999 वजा केले तर एकूण उरतात 1 एकक. म्हणजेच 1000 रुपयातून आपण जर 999 रुपये दुसऱ्याला दिले तर आपल्याकडे उरतात फक्त 1 रुपया. तर अशा पद्धतीने आपण नाणी व नोटांच्या मदतीने ही वजाबाकी करू शकतो. धन्यवाद.